की काही लोकांना यातही महानगरपालिकेच्या निवडणुकीची संभावना लक्षात येते आहे आणि म्हणून याला एक समाजाविरुद्ध दुसरा समाज, एका भाषेविरुद्ध दुसरी भाषा असं कसं भांडण लावता येईल असे प्रयत्न काही लोक करतायत, पण ते यशस्वी होणार नाहीत. मुंबईचं मी तुम्हाला सांगतो, प्रकृती अशी नाही आहे मुंबईची.
दादरमधील कबुतरखाना हा मागील 2 आठवड्यांपासून प्रचंड वादाचा मुद्दा ठरलाय आणि आता पुन्हा एकदा कबुतरखाना बंदीच्या समर्थनार्थ मराठी एकीकरण समितीच्या वतीनं आंदोलन सुरू करण्यात आलंय. आज दादरमध्ये जैन मुनींनी दिलेल्या धमकीला मराठी एकीकरण समितीच्या वतीने चोख उत्तर देण्यात येणार होतं. मात्र त्याआधीच मराठी एकीकरण समितीच्या आंदोलकांची धरपकड सुरू झाली आहे. किती जैन आंदोलकांवर कारवाई केली ते सांगा, असा सवाल आंदोलकांनी पोलिसांना केलाय. दादरचा कबुतरखाना हा कायमचा बंद झाला पाहिजे, कायदा न मानणारे पोलिसांना धक्काबुक्की करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करा, अशी मागणी मराठी एकीकरण समितीकडून आंदोलन पुकारून करण्यात आली होती. या आंदोलनाआधीच पोलिसांनी मराठी एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांना नोटिसा पाठवल्या होत्या. सकाळी 11 नंतर जेव्हा आंदोलक दादरच्या कबुतरखाना परिसरामध्ये जमा व्हायला सुरुवात झाली, त्यानंतर तातडीने पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेण्यास सुरुवात केली. दरम्यान कबूतरबंदीचा विषय हा धार्मिक नाही असा मुद्दा सुद्धा मराठी एकीकरण समितीच्या वतीने उपस्थित करण्यात आला. कबूतरखाना बंदीचा हा विषय सामाजिक आहे, कबूतरखाना बंदीला जातीयवादाचा रंग देऊ नका. त्या दिवशी जैन समाजाने जे आंदोलन केलं त्यावेळी तुम्ही जैन समाजाच्या आंदोलकांवर काही कारवाई केली का, असा सवाल सुद्धा यावेळी आंदोलकांनी उपस्थित केला. मराठी एकीकरण समितीने कोर्टाने दिलेल्या निर्णयाचा सन्मान करावा असं आवाहन सुद्धा या आंदोलनाच्या वेळी केलं.
काही लोक कबुतराच्या प्रश्नावरती मुंबईमध्ये हिंसक आंदोलन करतायत, या संदर्भात सरकारची भूमिका?
मला असं वाटतं की हा जो कबूतरखान्याचा प्रश्न आहे किंवा कबुतरांचा प्रश्न आहे, मी मगाशी सांगितलं की हा प्रश्न समाजाचा प्रश्न आहे. लोकांचं स्वास्थ्य, आरोग्य हे अत्यंत महत्वाचं आहे. आरोग्याशी कॉम्प्रोमाइज करता येत नाही, सोबत आस्था देखील आहे. त्यामुळे आरोग्याशी कॉम्प्रोमाइज न करता आस्थेचा प्रश्न कसा सोडवता येईल हा प्रयत्न केला पाहिजे. पण मला हेही लक्षात येत आहे की काही लोकांना यातही महानगरपालिकेच्या निवडणुकीची संभावना लक्षात येते आहे आणि म्हणून याला एक समाजाविरुद्ध दुसरा समाज, एका भाषेविरुद्ध दुसरी भाषा असं कसं भांडण लावता येईल असे प्रयत्न काही लोक करतायत, पण ते यशस्वी होणार नाहीत. मुंबईचं मी तुम्हाला सांगतो, प्रकृती अशी नाही आहे मुंबईची. निश्चितपणे बघा, याच्यामध्ये अगदी स्पष्टपणे दोन गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. एक, पहिल्यांदा लोकांचं आरोग्य हे अत्यंत महत्वाचं आहे आणि आरोग्याचं रक्षण हे झालंच पाहिजे. त्यासोबत काही आस्थेचे विषय आहेत, तर ते आस्थेचे जे विषय आहेत तेही आपण त्या ठिकाणी त्याची काळजी घेऊ शकतो, त्यातनं मार्ग काढू शकतो. काही अशा ठिकाणी देखील आपण फिडिंगची व्यवस्था करू शकतो की ज्या ठिकाणी वस्ती नाही आहे किंवा कंट्रोल फिडिंगचा एक मागे विषय आहे, काही लोकांनी सांगितला होता. अशा वेगवेगळ्या पद्धतीनं आपण यातनं मार्ग काढू शकतो. हा वादाचा विषय नाही आहे, हा समाजाचा विषय आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं समाजाचं आरोग्य आणि समाजाची आस्था या दोन्ही गोष्टी विचारात घेऊन योग्य प्रकारे या ठिकाणी आम्ही मार्ग काढण्याचा प्रयत्न करू.